राम राम मंडळी. खरं तर पोलीस पाटील भरतीबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि नाव घेतलं की तुम्हाला लक्षात आलं असेल की बाबा आमच्या गावचं पोलीस पाटील पद रिक्त आहे. घडलंय तसंच आहे. बीड जिल्ह्यातील 1122 गावचे पोलीस पाटील पदाचे जी रिक्तता आहे त्याच्या परिपूर्तीसाठी, त्या पद भरण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश पारित केला आहे आणि या आदेशाअंतर्गत आता मे महिन्याच्या 2 तारखेपासून त्याचा प्रोग्राम जाहीर करण्यात आलेला आहे. या प्रोग्राम अंतर्गत पोलीस पाटलाची भरती जे पदाची आहे ती भरती करण्यात येणार आहे आणि हे पद जसं सरपंच पदाचं आरक्षण असतंय त्या पद्धतीनंच असणार आहे. याच्यामध्ये बिंदू नामावली असणार आहे, महिला आरक्षण असणार आहे आणि इतरही प्रवर्गाचं आरक्षण असणार आहे. हे आरक्षण सोडती, परीक्षा, मुलाखत असे याचे टप्पे असणार आहे. आपल्या जिल्ह्यातील पाचही उपविभागाची यातून परीक्षा होणार आहे. यापूर्वी आठवत असेल आपल्याला, निवडणुकीच्या आधी पोलीस पाटील भरतीची प्रक्रिया राबवण्यात आली होती. मात्र निवडणुकीच्या आचारसंहितामध्ये आणि गटमटीत ते आल्यामुळं ती रद्द झाली आणि आता त्याची घोषणा झाली आहे. जिल्हाधिकारी यांनी त्याची घोषणा देखील करून एक आदेश पारित केला आहे. याच्यामध्ये 1122 गावांना पोलीस पाटील पद मिळणार आहे. ही खरं तर बेरोजगार युवकांना संधी आहे आणि या पाचही उपविभागामध्ये ही परीक्षा होणार असून याची जाहिरात 2 मे रोजी प्रसिद्ध होणार आहे. जाहिरातीनंतर 19 मे रोजी अर्ज मागविण्यात येणार आहेत आणि त्यानंतर 4 जून पर्यंत याची छाननी होणार आहे. छाननी झाल्यानंतर अर्जदारांना हॉल तिकीट, प्रवेशपत्र पाठवण्यात येणार आहे आणि 20 जून रोजी याची लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा झाल्यानंतर 4 जुलै रोजी याची तोंडी परीक्षा घेऊन अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध ही 21 जुलैला करण्यात येणार आहे. म्हणजे हा प्रोग्राम एक 2-3 महिने चालणार आहे. जे कोणी उत्सुक असतील त्यांनी नक्कीच या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये आपलं नशीब आणि अभ्यास आजमावायला पाहिजे. याच्यामध्ये बीड उपविभागामध्ये 405 पदे आहेत, म्हणजे 405 गावामध्ये पोलीस पाटील पदाची भरती करण्यात येणार आहे. पाटोद्यामध्ये 234, माजल उपविभागात 193, परळीत फक्त 93 आणि अंबेजोगाईमध्ये 197 असे 1122 पोलीस पाटलांच्या भरती होणार आहे. 1122 बेरोजगार युवकांना याच्या माध्यमातून संधी आहे. आपण त्याच्यामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम असणार आहे, ही परीक्षा कशी होणार आहे, याचे गुण कसे होणार आहेत, याचे वेळोवेळी व्हिडिओ देणार आहोत. मात्र जे गावामधील तरुण सुशिक्षित पात्र उमेदवार असतील त्यांनी नक्कीच या संधीचं सोनं करून घ्यावं, कारण गावचा पोलीस पाटील पद किती महत्वाचं असतंय हे गावात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. त्यामुळे नक्कीच बीड जिल्ह्यातील युवकांनी या पोलीस पाटील भरतीकडे लक्ष द्यावं आणि ज्यावेळेस अर्ज सुरू होतील त्यावेळेस पात्र असल्यानंतर ते नक्कीच भरावेत. वेळोवेळी याचे अपडेट देण्यात येतील याच चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.